शक्तीपीठ रद्द. जमीन आमच्या हक्काची,
नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण धाराशिव जिल्ह्यातल्या मेडसिंगा नावाचं हे गाव आहे आणि मला देवळाली आहे का, देवळाली शिवाय. तर इथे साधारणपणे बाराशे शेतकऱ्यांच्या जमिनीचं जो शक्तीपीठ जाणार आहे शेहेचाळीस किलोमीटरचा, साधारणतः चार साडेचारशे हेक्टर ना, चारशे बासष्ट हेक्टर एवढं भूसंपादन होणार आहे आणि त्याला विरोध करतात हे शेतकरी. तुळजापूर तालुक्यातली दोन गावं आणि धाराशिव तालुक्यातली सतरा गावं एवढं ते भूसंपादन आहे आणि त्याला हे सगळे एकवटून विरोध करतायत. पण हे विरोध करत असताना तुम्ही सगळे हे लोक विसरता, विकास करायचा की नाही सरकारने? मग हा
आहे त्याच्यावर चालू दे की विकास.
एवढ्या छोट्या रस्त्यावर हा
छोट्या ते हायवे कशाला केली?
सर, पूर्ण रस्त्याला सत्तावीस हजार हेक्टर जमीन चाललेली आहे.
हम्म.
त्या सत्तावीस हजार हेक्टरवर किती कुटुंब जगत असतील? मग त्यांचं त्या कु- कुटुंबाने काय करायचं? पैसा घेऊन खायचा का? मग त्या कुटुंबाच्या प्रत्येक आई वडील, लहान मुलं, त्यांनी काय करायचं? त्याचा प्रश्न असं व्यवस्थित बघावा त्यांनी.
तुमचं पूर्ण नाव काय
अतुल सुधाकर लगदेवे.
आणि किती जमीन जाणार आहे तुमची?
माझी टोटल दहा एकर जमीन जाणार आहे. शेकापूर अं, शहरात आहे माझे.
किती क्षेत्र आहे तुमचं?
माझी टोटल अठरा एकर शेत आहे.
अठरा एकर पैकी दहा एकर जाणार.
दहा एकर आहे. आणि रेल्वेमध्ये दीड एकर गेलेली आहे. राहते पाच सहा एकर, ती बी छोटी छोटी राहते सगळीकडे.
हम्म.
मग त्याच्यात उदरनिर्वाह कसा करायचा माझा?
नाही, मला जे एक लक्षात आलं की जमिनीचा जेव्हा तुकडा पडतो ना तेव्हा दोन तुकडे जर महामार्गामुळे झाले तर ह्या तुकड्यातल्या जमिनीचं काय करायचं आणि ह्या तुकड्यातल्या जमिनीचं काय करायचं?
आणि ह्या तुकड्यातलं काय करायचं?
आता माझी रेल्वेमध्ये जमीन गेलेली आहे. अर्धा इकडे राहिला, अर्धा तिकडे राहिला. जाता येत नाही आता. शे- शेजारी शेतकरी जाऊ देत नाही आता. आता पे पेरताना जाऊ दिला, आता काढताना जाऊ देईल का नाही सांगता येत नाही आम्हाला.
आणि रेल्वेने तुम्हाला किती
अडतीस लाख रुपये, त्रेचाळीस लाख रुपये भेटले, दोन पट दिले फक्त. आज आमच्या इथं तीन लाख साडेतीन लाख रुपये गुंठा आहे.
किती जमीन घेतली तू
माझे दीड एकर गेले, किती पैसे झाले असते त्याचे? आणि शहराच्या जवळ आहे एकदम,
प्लॉटिंगची एन ए झालेली.
प्लॉटिंगची जमीन आहे, हे नाही झालेली.
तुम्ही काय म्हणले? मी म्हणलं विकास करायचा की नाही?
विकास करा याबद्दल आमचा विरोध नाही.
हम्म. हम्म.
आमच्या देवळाली गावची रुईबन रुईबन मध्यम प्रकल्पामध्ये सातशे एकर जमीन गेली हां आधी हां पुन्हा गावठाणाला गेली पा शंभर एकर, म्हणजे पुनर्वसन गावाला.
हम्म. आधी हम्म. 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 हम्म.
राहिली किती जमीन? ही बेंबळी रस्ता गेला.
हम्म.
राहिली किती जमीन द्यायची तुम्हाला आणि खायचं काय आम्ही? उदो उदो करी जायचं का तुळजापूरला परडे घेऊन?
हम्म. तुमचं क्षेत्र किती
सात एकर, चार एकर, हां,
चाललंय? किती राहिलं? तीन एकर. मुलं तुम्हाला
एक मुली दोन, कशी काय काय करणार, कशी जागविणार एवढं कुटुंब?
हम्म. सरकार म्हणतं पन्नास लाख रुपये एकर देऊ म्हणून.
काय तुमचा मोबादलाच नाही का आम्हाला? आमची जमीन आम्हाला फक्त, मोबादल्याचा विषयच नाही आम्हाला, मोबादलाच नाही का तुमचा?
विकास बी नगर मोबदला बी नगर.
विकास करा की तिकडे कुठं असेल तिकडे करा, आमच्यापाशीच काय आहे ते.
ऑलरेडी आहे ना रस्ता,
विकास करायचा असेल तर शेतकऱ्याचा करा ना,
हं?
हम्म.
ऑलरेडी नागपूर
शेतमालाला भाव द्या.
हा?
रत्नागिरी रस्ता रिकामा आहे.
शे विकास जर करायचा असेल तर शेतकऱ्यांचा करा ना, शेतमालाला भाव द्या, दुधाला भाव द्या, ऊसाला चांगला भाव द्या. ऊसाला भाव किती येतात आज? सोयाबीनला भाव का आहे?
हम्म.
चार हजार रुपये काय शेतकरी काय हे करणार आहेत का?
हम्म.
चार हजार म्हणजे खर्च सुद्धा निघत नाही. आणि एवढा भाव सरकारी हमी भावाने किती शेतकऱ्यांचा माल घेतलाय आज सरकारनं दाखवून द्यावं.
मग सरकार तेच म्हणतं ना की आम्ही जर रस्ता केला तर तुमचा दुष्काळ हटवू.
नाही हटत, पण तेवढा पैसा आम्हाला पाहण्यासाठी द्या ना तुम्ही.
हम्म.
पाणी द्या, वीज द्या.
आमच्या आमदार साहेबांनी मागणी केलेली आहे, तेवढा पैसा आमच्या जिल्ह्याला द्या, प्रत्येक जिल्ह्याला द्या. इथं तुळजापूरला तुमचं अं,
कृष्णा खोऱ्याचं पाणी आज पंचवीस वर्ष झालं ऐकायला आम्ही यायच लागलं. आमचे वडील गेले त्या पाणी येतं म्हणजे आता आम्ही निम्या संपलो.
हम्म.
कशाचा विकास, सगळा भाकाचाच कार्यक्रम आहे. आता अं, नागपूर रत्नागिरी हायवेला आम्ही एक दिवस कॅमेरा लावून बसला होता, किती वाहनं जातात बघण्यासाठी.
हम्म. तुम्ही या पुढं.
हा आम्ही बसलो.
वा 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 वा, छान.
हा तर फक्त सोळाशे वाहनं गेली.
हम्म. ही कधीची गोष्ट आहे?
अं, जेवढा टो ही एप्रिल मधली गोष्ट आहे, एप्रिलमध्ये.
एप्रिल दोन हजार पंचवीस मधले.
हां आत्ता एप्रिल मधले.
आणि तुम्ही का बसले होते वाहन कॅमेरा लावून?
हां ह्यांनी आता काय काय सांगायले की बाबा ही शक्तीपीठ झाला तर विकास होईल, वाहनं जातील. पण ऑलरेडी हा या रस्त्यालाच वाहनं नाही ती, ह्याला कुठली वाहनं आणणार ती?
हम्म.
काय अमेरिकेची आणून पाठवणार त्या रोडून?
हम्म. आणि कोणत्या दिवशी बसले होते तुम्ही तिथं?
बावीस बावीस तेवीस हो.
दोन दिवस. किती लोक बसला होते?
चौघ जण होतो आम्ही. त्याचं त्या कोल्हापूरच्या पोरांकडे त्याचं फुटेज सुद्धा आहे.
आता बाकीचे तिघ आहेत का इथं? हां.
हां सोळाशे फक्त हो, समृद्धी नाही, गोवा ना नागपूर रत्नागिरी रोड.
आणि किती वाहनं गेली मग समृद्धी? हम्म. ओके ओके ओके.
हां ते बोलायला मी.
जो या सगळ्यांचा असं हम्म.
ऑलरेडी हा रोड आहे गो नागपूरहून रत्नागिरीला गोव्याला जायला, त्याच्यावर फक्त सोळाशे वाहनं गेलेत.
हम्म.
आणि ह्या ह्याच्यावर ना आता जर ही रोड केला तिकडे आठशे आणि इकडे आठशे, ह्यांचा टोल टोल सुद्धा व्हायचा नाही तेवढा जमा जेवढा खर्च आहे ते.
हम्म. पुढं वाढतील की?
हे फक्त तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला येड्यात काढायचे लक्ष नाही ते, बाकी काय नाही.
होय, पुढं वाढेल की वाहनं? बर. फडणवीस साहेब तर म्हणले दुष्काळ हटतंय म्हणून. हा
हटण्यासाठी पाणी आणा ना, पाणी द्या, चोवीस तास लाईट द्या.
दुष्काळ त्यांच्या पक्षाचा हटत असेल,
हा
हा,
त्यांचा ही होत असेल.
फक्त दुष्काळ त्यांचा हटतोय.
दुष्काळ कोणाचा हटतंय? कॉन्ट्रॅक्टरचा किंवा त्यांचे जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील, मोठ्या मोठ्या उद्योगपतीचा दुष्काळ हटणार आणि आम्ही पूर्णपणे बेरोजगार होणार आहोत. आमच्या म्हणजे ताटातली भाकरी काढून घेण्याचं काम चालू आहे.
तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव सुदर्शन महावीर पडवळ, मेडसिंगा गावचा शेतकरी आहे. मला तीन एकर म्हणजे क्षेत्र आहे माझ्या नावावरती. मला जवळपास माझं पूर्ण जाते आणि वडिलाच्या नावावरचं पण तीन साडेतीन एकर जाते.
बर.
आमचं सहा माणसाचं कुटुंब आहे. तुम्ही बघू शकता हे आमच्या अशा एकदम सुपीक शेती आहेत, पूर्ण ऊसाच्या शेती आहेत. तुम्ही जिथपर्यंत कॅमेरा मारून बघू शकता.
हम्म.
आम्हाला ह्या वाटग्याच्या डॅमचं पाणी आहे, रुईभरच्या तलावाचं पाणी आहे. आता कुठं तर आम्ही समृद्धीकडे वाटचाल चालू आहे आमची, म्हणजे थोडंसं व्यवस्थित.
पण शेती परवडते का?
शेती परवडती, शंभर टक्के परवडती. मी स्वतः शेतकरी आहे, मी स्वतः काम करतोय, मला समजच काम येतंय. काल मी चार एकर सोयाबीन डुबली.
हम्म.
शेती परवडती. आणि शेतीवर आता ह्याने विकास करायलेत ना, तुम्ही हमी भाव आहे का कुठल्या पिकाला असेल किंवा कशाला आहे का, फक्त घोषणा करतात.
हम्म.
त्यांना विकास कोणाचा होणार? वीस फूट उंचीवरून रस्ता आहे, माझं दोन गुंठे उरतंय. जर मला एखादी टपरी टाकायची असेल तर मी टाकू शकतो का?
हम्म.
माझा ऊसाचा ट्रॅक्टर जाणार आहे का?
हम्म.
अगर माझी एखादी बैलगाडी जाणार आहे का? माझी मोटरसायकल जाणार आहे का?
हम्म.
मग नेमका विकास कोणाचा आहे? माझा एखादा शेजारचा शेतकरी तिथं चार भाजीची पोती घेऊन उभारू शकतो का, विकू शकतो का?
आणि तसं जर सरकारनं पर्याय दिला तर?
नाही ना, आम्हाला नकोच आहे सर.
नको सर.
कारण सध्या चाळीस लाख रुपये टोल वसूल व्हावं लागते, शासनच म्हणते अकरा लाख रुपये टोल वसूल होते. मग मला सांगा, पहिल्या केलेल्या कामावर तुम्ही समाधानी नाव, पहिलं कर्ज काढून तुम्ही ऋण केले त्याचं नाही नाही, पण ते आमच्याच डोक्यावर कर्ज आहे ना सर, सर्वसामान्य.
नाही, ते जाऊ दे, सरकार बघल ते. आप, आपलं काय म्हणणं? नाही नाही, समजा आता हा महामार्ग होतोय, त्या ठिकाणी तुम्हाला पडवळला एखादी जागा दिली सरकारनं, एखादं कॉम्प्लेक्स काढवायला परवानगी दिली. थांबा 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 थांबा, एक एकाचं मिटवू घ्या आपण. तर
नाही सर, मी देऊच शकत नाही, कारण माझ्या गावात एकही सामान्य नागरिक एक एकर शेती घेईल अशी परिस्थिती कोणाचीच नाही, घेऊही शकणार नाही. मला पाच ते सात वर्षात झालं फक्त एक्केचाळीस गुंठे आमच्या गावात शेती विकलेली आहे. म्हणजे शेती मिळणार बी नाही आणि एवढं ही ही बी होणार होत बी नाही, कोण विकतच नाही शेती, कोणच विकत नाही आणि राहिले बी ही नाही, सारे अल्पभूधारक शेतकरी आहोत आम्ही.
विक्री व्यवहारच होत नाही गावात. हम्म. अच्छा, एक कायदा आहे अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या संदर्भातला, आणि तो कायदा असं सांगतो की अल्पभूधारक शेतकऱ्याचं भूसंपादन करता येत नाही.
एकही म्हणजे.
पण सगळे अल्पभूधारक, तुमचं रान तुम्ही गेलते का आझाद मैदानाला?
माझं रान हो.
किती दिवस
दोन दिवस.
हे बोर्ड घेऊन?
हो.
हम्म.
माझं रान आहे.
कुणी सांगितलं म्हणून गेले?
कुणी नाही, आम्ही शेतकरी गेलो.
हे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाचे आमदार सांगताय तुम्हाला.
सरजी, हा विषय कुठं राजकीय नाहीच आहे, हा फक्त शेतकऱ्यांचा उठाव आहे, राजकीय नाहीच आहे.
हम्म. ते मुख्यमंत्री म्हणाले की सगळा राजकीय विरोध सुरू आहे म्हणून.
मुख्यमंत्र्यांना वाटत असेल, मुख्यमंत्र्यांना जर मुख्यमंत्री म्हणतात राजकीय विरोध आहे, राजकीय विरोध असेल तर राजकीय दाखवा आपण.
आम्हाला शेतकऱ्याला राजकीय कशात आलंय काय?
आणि जे मुख्यमंत्री म्हणतात की आम्हाला शेतकऱ्यांनी हे दिलं, समर्थन दिलं, तर त्या समर्थन समर्थनाचा पण ज्या लोकांनी समर्थन दिलं त्याचा आधार कार्ड सात बारा आणि तो निवडून दिलं, हीच आमची मोठी चूक झाली.
हम्म. अरे निवडून दिलं ना तुम्ही त्यांना. तुम्ही केलं का विधानसभेला मतदान?
हो, निवडून दिलं हीच आमची खरी मोठी चूक झाली.
हा.
असे जर देताना बी सांगितलं होतं ना शक्तीपीठ रद्द करणार आहेत म्हणून, त्याच्या विश्वासावर दिलं, पण असं विश्वासघातकी सरकार आहे असं हे आम्हाला कळालंच नाही ना.
असं कोण कोण म्हणाल होतं की शक्तीपीठ रद्द करू?
एकनाथ शिंदे साहेब म्हणले म्हणाले होते, सभेत म्हणले होते कोल्हापूरच्या, शक्तीपीठ रद्द करू.
कुठं म्हणाले होते? काय म्हणाले होते? हा.
हो,
त्यावेळेचं मुख्यमंत्र्याचं असं भाष्य होतं की कोल्हापुरातल्या आणि सांगलीतल्या शेतकऱ्याचा विरोध आहे आणि त्यामुळे आपण शक्तीपीठाला पर्याय म्हणून काहीतरी मार्ग काढू, आणि तेच आता ह्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलेलं आहे. पण आता कोण लक्षात ठेवतं? राजकर्ते तर बोलत असं, आपणच विश्वास ठेवला त्यांच्यावर.
आम्ही विश्वास ठेवला हीच आमची चूक झाली, मान्य केलं ना आम्ही.
हम्म.
शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला हीच मोठी सगळ्यात चूक झाली.
हम्म.
हा,
आता सरकारी लोक मोजायला आले तर
आम्ही मोजू देणार नाही.
काय करणार?
जीव जाईपर्यंत लढणार, गोळ्या घातल्या तरी मोजू देणार नाही.
असं?
हो, असं पण पैसे देऊन व्यसनाधीन होऊन मरायचंय. असं ते झालं तर काहीतरी एक इतिहास तर घडेल, एक क्रांती तर घडेल, काय तर उद्देश होईल ना.
हम्म. बरं, असं आहे की ते म्हणले मराठवाड्याचा दुष्काळ हटवायचा आपल्याला, कोणाला तरी त्याच्यासाठी बलिदान द्यावंच लागेल की.
मग आम्ही आहोत ना शेतकरीच का बलिदानासाठी?
हम्म.
शेतकरी बलिदानासाठी तयारच आहे कधी पण.
हम्म.
आणि आजपर्यंतच्या इतिहासात तुम्हाला पण माहित असेल की फक्त आणि फक्त जो अन्याय केला जातो फक्त शेतकऱ्यावर होतो, इतर कोणीही सापडत नाही. फक्त अन्याय शेतकरी सहन करू शकतो.
ते पवार साहेब काय म्हणले ऐकलं ना तुम्ही?
ते नाही ऐकलं मी.
तुम्ही ऐकलं ना पवार साहेब काय म्हणले ते? कोल्हापुरात ते म्हणाले <laughs>
साहेबांची हयात गेली चांगल्या शेतकऱ्याचं पवार साहेब काय सांगायला?
अ, या या काय हयात कशात गेली?
हा? पाणी देऊ, कर्जमाफी करू, व यवतमाळला हे करू, गडचिरोलीचा विकास करू.
हम्म.
कशाचा विकास? फक्त कागदावर विकास. आणि ह्यांच्या बिल्डिंग आणि ह्यांच्या प्रॉपर्टी वाढल्या, ह्यांचा विकास झाला.
हम्म. ठीक आहे, तुम्हालाही माहिती आहे ना पवार साहेब असं म्हणाले कोल्हापुरात की हा रस्ता झाला पाहिजे, दोन्ही बाजू असतात ह्या गोष्टीला.
मला काय म्हणायचंय, मला तीन ठिकाणी मिळून दीड एकर जमीन आहे, त्यातली एक एकर एका ठिकाणी आहे आणि अर्धा अर्धा एकर दुसरीकडे आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती त्यातली एक एकर मधली अर्धा एकर चालली, राहिली खाली अर्धा एकर.
हम्म.
मग ती जर जमीन गेली तर खायचं काय, करायचं काय?
काय डोक्यात विचार येते?
हे रस्ता होऊ द्यायचा नाही.
झोप लागते का आता?
<laughs> नाही लागत.
हा?
झोप कशाला लागते साहेब ही असं होईल्यावर?
हम्म.
ही सरकार म्हणतंय युवकांनी शेतकरी
हं? पहिले काय
तुम्ही गेले होते का?
बघा.
जमीन गेली तळ्यात?
तुम्ही गेले होते आझाद मैदानाला गेले होते?
हं? नाही. हा शेतकरी साहेब आहे, दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी.
किती म- मुलं आहेत? मुलं किती आहेत तुम्हाला? कितवीला आहे मुलगा?
अं, दुसऱ्याला आहे, तिसरीला आहे.
आणि मुलगी? आणि तुम्ही काय करता वर्षभर?
शेती करतो, मजुरी करतो.
दुसऱ्या शेतात?
नाही, दुसऱ्या शेतात एक एकरवर भागत नाही ना थोडं आधी.
हम्म.
हो, दुसरीकडे बी काम आहे, शेती बघत बघत काम बी करावं लागतं ना दुसरीकडे.
शेती परवडत नाही. हम्म.
हां, पण त्यातून जर तेवढी शेती गेली तर पुन्हा मग काम करून बी भागणार नाही.
आणि सरकार म्हणलंच आम्हाला घ्यायचीच आहे तर
नाही, ती ठेव त्यांना नाही.
म्हणजे काय करणार?
काय करणार, असंच बसणार अडवून, काय करणार?
होय, सरकार म्हणलं आम्हाला घ्यायचीच आहे, तुम्ही काय करू शकता?
का आत्महत्या करणार आणि आम्ही काय करणार? मी माझं गा गाव आहे नितळी.
हम्म.
माझं नाव शिवदर्शन साहेब सुरवसे.
हम्म.
मला सत्तर गुंठे जमीन आहे.
वा.
मग ती जर जमीन या रोडमध्ये गेली तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही आमच्याकडं.
हम्म.
काय करणार शेवटी? हा, जमीन सत सत्तर गुंठे.
सत्तर गुंठे शेतीत काय करता तुम्ही आता?
काय तर लोक लोकांची मजुरी करून जगतोय आणि काय करतोय?
हम्म.
हम्म.
त्याच्याशिवाय पर्याय नाही आमच्याकडे.
पण त्यांच्या एका मुलाचं लग्न तर होईल त्याच्या सत्तर गुंठ्या जमिनीला बघून.
हम्म. असं कोणी देत नाही मुलगी सत्तर पंधरा पंधरा एकर वाल्याला मुल
नाही नाही ऐका, जमीन नसताना लग्न होई नाही तर जमीन नसताना तर कोण पोरगी देईल?
हम्म. शेतकऱ्याला पुरी देतात का?
देईल का कोण? जमीन नसताना तर कोणच देत नाही.
हम्म.
जमीन असताना बाबा दहा पाच वर्षाचे पशी राहू नांदू, पुन्हा नेहमी प्रॉपर्टी तर आपली होणार आहे म्हणून तर येईल.
हम्म.
तसं तर काहीच नाही. पुन्हा पोत्राज होऊनच फिरावं लागेल. प्रत्येका दारात जायचं, चाबूक हाणायचा, दे बाबा दहा रुपये मला. ती म्हणते नको आताच दुसरा भिकारी आलता, तू पुढे चल.
हम्म. गावातल्या इतर शेतकऱ्यांचं ज्यांची जमीन जात नाही त्यांना तर वाटत असेल व्हायला पाहिजे मार्ग म्हणून, नाही?
हम्म. नाही नाही नाही. अहो मला जमीनच चार एकर आहे, त्याच्यातली जायली अडीच एकर जमीन, राहिली दीड एकर.
हम्म. हम्म.
दीड एकर राहायला लागली, इकडं काय आणि इकडं काय. मग हिकडला शेतकरी मला ती येऊ देईल का ती जमीन राहिलेली सुद्धा दहा गुंठे कराया?
हम्म. हम्म.
मग त्या समजा ह्या रोडचं पाणी आता रोडा मोठा होणार म्हणजे वीस फूट होणार, तीस फूट होणार, पुन्हा पलीकडलं पाणी वाट राहणार आहे का? माझी ती राहिलेली जमीन पाण्याखालीच जाणार आहे.
हम्म.
पुन्हा मी काय करायचं? आणि सरकार म्हणतं युवकांनी शेतीकडे वाळा.
हम्म.
कसं वाळा? वाळालं की तुम्ही जमीन घ्या आमच्या काढून. वळायचं कसं आम्ही नेमकं करायचं काय?
आता ह्याला पर्याय पर्याय काय ह्याला मग?
ह्याला पर्याय ह्यांनी शक्तीपीठ रद्द करावा. लय विकास करायचा, दुसरे भरपूर साधन आहेत ह्यांना विकास करा. का आमचेच घर मोडून संसार मोडूनच विकास करायचं ठरविलं ह्यांनी?
हम्म.
हा,
तुम्हाला किती मुलं?
मला एक मुलगा आहे, तो पाचवीला आहे.
कितवीला आहे तो? ठीक आहे. हे नॅशनल सॅम्पल सर्वेचा जो रिपोर्ट आहे ना, त्याप्रमाणे आपली लँड धारणा कमी कमी होत चाललेली आहे, ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सामाजिक आणि आर्थिक असे गाव पातळीवरती अनेक प्रश्न निर्माण झालेत आणि सरकारला तर विकासाची कामं करायची आहेत. ते तर पुरंदरमध्ये पण तेच सुरू आहे की पुरंदरच्या विमानतळासंदर्भामध्ये सरकारला पर्यायच सापडत नाहीये. तुमच्या कुणाकडे आहे का काही पर्याय?
आम्हाला एवढंच माहिती आहे, फक्त जी आमची जमीन आहे हक्काची ती आम्हाला शक्तीपीठात द्यायची नाही.
हं. हं.
आणि विकासाचा मुद्दा राहिला तर आता सध्या ही मराठवाडा दुष्काळ म्हणून ओळखला जातो. तर मग दुष्काळ म्हणल्यावर पाण्या पाण्याचं एक सिंचन म्हणून जे तुम्ही शहाऐंशी हजार कोटी रस्त्याला हे करायला लागलात, तर हे शेतकऱ्याला जर पाण्यासाठी दिले तर एक चांगली गोष्ट राहील सर.
हं.
खरंच विकास करायचा असला सर,
पण त्याला वाहतुकीला रस्ते लागतील की नाही?
वाहतूक ऑलरेडी तुम्ही कुठं रस्ता करायला लागला, अं, नागपूर गोवा करायला लागला, रत्नागिरी नागपूर रस्ता आहे सर. पुन्हा सर तुम्हाला दुसरा सांगायचं झालं तर सोलापूर कोल्हापूर ऑलरेडी रस्ता आहे सर. त्या रस्त्याला गर्दीने ऑलरेडी आहे का सर?
हं.
कारण माझं कुलदैवत ज्योतिबा आहे, मी ज्योतिबाला जातो त्यावेळेस कोल्हापूर मार्गे अं, को- सो- सोलापूर कोल्हापूर मार्गे जातो, तिथं गर्दी आहे का सर?
हं.
मग ह्या शक्तीपीठाचा उपयोग कुणासाठी आहे? आम्हा शेतकऱ्यासाठी काही उपयोग आहे का? वीस फूट वीस फूट उंचीवर असणारा शक्तीपीठ शेतकऱ्याच्या कसा फायदेशीर राहील हे मला सरकारला सांगायचं आहे.
हं.
आणि आम्हा शेतकऱ्याची कुणाची मागणी नाही. तुम्हाला ख म्हणजे खरं सांगायचं सर, की आमच्या शक्तीपीठात जरी नाव काढलं ना, आईबाबाच्या डोळ्यात पाणी येतं.
हम्म.
कारण ह्यांनी आता जरी कुठं पिकवलेली जमीन जर हे शक्तीपीठा रोडमध्ये जात असेल तर आमच्या मुलाबाळांनी काय करायचं? किंवा ह्या ही आपण आपण आई आई मानतो, काळी आई मानतो, ही काळी आई गेली तर काय करणार आपण सर?
हम्म. हम्म.
माझ्या आईबाबाच्या डोळ्यात पाणी येतं सर. आज बी मी मेडशिंगाचा शेतकरी आहे. तुम्ही माझ्या आईवाला जरी भेटला म्हणून शक्तीपीठ शितून तुमच्या शेतातून जाणार म्हणला, डोळ्यातून पाणी येतं. तुम्ही कुणाला विचारा, माझे आई बी वडील आज बी रडतात. कारण ज्या दिवशी तुम्ही कुणीतरी सांगितलं की त्यांना की हा शक्तीपीठ तुमच्या रस्ते जमिनीतून जाणार आहे, त्या दिवसापासून माझ्या आईवडील होतं. माझ्या आईवडील शेतकरी आहेत, कष्टाळू आहेत आणि त्यांनी कष्ट करून जमीन चांगली केलेली आहे, बागायत जमीन केलेली आहे.
हम्म.
आपली बागायत जमीन जर कुणाला जाऊ दे वाटत असेल तर हे मोठं दुर्दैव आहे. सरकारला माझी खरंच विनंती आहे की तुम्ही हा शेतकऱ्यावर लादलेला शक्तीपीठ खरंच नको आम्हा गरीब शेतकऱ्याला.
हम्म.
एक माझं लोटांगण आहे या सरकारला किंवा मायबापाला की तुम्ही ह्या शेतकऱ्यावर लादलेला शक्तीपीठ कदापि होऊ देऊ नका. आणि तुम्हाला खरा विकास करायचा असेल ना, हा शक्तीपीठ रद्द झाला ना, तुमचं हे शेतकरी म्हणून सगळे स्वागत करतील. पण शेती ह्या शक्तीपीठला कोणी द्यायला तयार नाही सर. माझी एक विनंती राहील की हा शक्तीपीठ रद्द करावा.
आपल्याला बागायतीतनं किती उत्पन्न मिळतं वार्षिक?
आपल्या बागायतीतून मला माझ्या माझी जमीन आहे दहा एकर, मला जवळजवळ सगळे मिळून मिळतं दहा पंधरा पंधरा लाख रुपये उत्पन्न जमिनीतून मिळतं सर मला वार्षिक.
हम्म. मुलं किती तुम्हाला?
सध्या तरी मुलगा कोण नाही, सध्या हे चालू आहे माझं लग्न झालं.
लग्न झालं. किती वय आहे तुमचं?
माझं वय चौतीस वय आहे सर.
मग मुलगी अजून मिळाली नाही का?
झाले लग्न झाले सर माझं.
ओके ठीक आहे. हां, पर्याय कोणाकडे आहे घ्यायला?
काय नाही, पर्याय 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 काही नाही.
हा, या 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 सिनियर माणूस आला आपल्याकडे.
आम्ही
दादा तुम्ही आता इकडे बघा, आता तुम्हालाच शेवटचं सरकारला पर्याय द्यायचा. इकडे ह्या बाजूला, इकडे इकडे या. हा सांगा आता, हे पकडा तुमच्या हातात आणि द्या पर्याय.
काय पर्याय?
काय माहिती आता
ही जी ही जी रोड आहे, ह्या रोडनी आठ पदरी करा की तिकडे, त्याला होत नाही का कडन इकडे आहे त्याला.
हाय त्यालाच
आता हे सोलापूर औरंगाबाद हवे आहे, ह्याला आठ पदरी केलं तर चालत नाही का इकडे इकडे करून?
हं.
अहो आम्हाला शेत आहे ती किती अडीच अडीच एकर, माझं सगळं जाते, माझं जाते आमच्या भावात जाते.
हम्म. हम्म.
काय खायचं? मला अडीच एकर जमीन आहे, त्यात विहीर आहे, त्यात बोर आहे, काय खायचं आम्ही?
तिथं काय वाटा दिल्यावर रस्त्यात
कसं वाटा कशाची ते काय कुठे जाऊ लोकांच्या शेतात द्यायचं का वाटा कशाला?
हम्म.
जमीनच राहत नाही, काय वाटत ते पूर्ण म्हणजे बघ सगळीकडे.
न तिथं आता समजा एक शंभर कोटी रुपये कमविले सरकारनं, त्यातले दहा वीस कोटी मेडशिंग्याला दिले,
हां, काय करायचं आम्हाला? मी शेकापूरचा आहे.
बरं शेकापूरला दिले एक चार पाच कोटी.
हं, काय दहावीस नाही, दहावीस कोटी समजा दिलं, दहावीस कोटीनं काय करायचं?
हा, वर्षाला घरी बसून खायचे पैसे काय त्याला.
का ब- घरी बसून काय खाता? दहा रुपयाला शिकायला लागेल, पोरं बरं दहा रुपयाला शिकतील.
हम्म, ते थोडा
आजकाल काय सांगा, जिथं पैसे आले या गावाला सगळी पोरं दहा रुपये सग प्रत्येक ठिकाणी बघा पैसे आले काय करा, फुकटचं पैसे त्यांना काय बाप दादा माहिती आहे का?
हम्म. असं
गोव्याला कशाला जायचं? दहा रुपयाला जायचं की. गोवा कशाला काय पाहिजे? नागपूरवाल्याला गोव्याला कशाला जायचं? त्यांना इतर मार्ग विमान विमानानं जावा की.
हे व्यापार करला, व्यापार कर. हम्म.
हा, विमानात जाता येत नाही, हेलिकॉप्टर आहे, विमान आहे, ह्यांच्याकडे कोट्यावधी रुपये आहेत. आपणच शिक्का मारून ह्याला निवडून द्यायचं, ह्याने आमच्या गांडीत दसकट घालायचं.
हम्म.
नाही हाय का नाही सांगा असं?
हम्म.
बरोबर. शिक
असं आहे की ही भावना आहे, त्यामुळे मी हा भाग एडिट करणार नाही.
बा भावना नाही, भावना नाही ते.
हम्म. हम्म.
आमचा आत्माचा आत्मा तळमळ करायला की हो. आमच्या दोघा भावात मिळून चार एकर जमीन, सगळी जमीन त्याची बी जाते आणि माझी बी जाते.
हम्म. मुलं
हिकाले शेजारी एक गुंठा, तिकाले शेजारी एक गुंठा. पुणे मुंबईला आहे ती काय बोलत मुलं आहे ती. त्यांची त्यांना तिथं लेकरं बाळ आणि ती किराया आणि ती पुन्हा शाळा असल्या नवीन शाळा आहे का तिकडे कुठं? सगळं इंग्लिश स्कूल.
हम्म.
काय करायचं आम्ही? कशाची मुलं बाळा सांगा बरं, कोण मुलगा मुलगा मुलं बाळा आई बाबाला देत ती देते कोण?
हम्म.
येऊन जाऊन पैसे मला घेऊन जाते, माझ्या हिशाचं माझ्या हिशाचं.
त्यांनी वाटत असेल जावं म्हणून.
कोण कशाला वाटतं त्यांना तरी? काही वाटत नाही, या काही मुलाला वाटत नाही.
नाही? बर, ठीक आहे, थांबूया आपण इथे, वेळेची मर्यादा आहे. आणि ह्या शक्तीपीठ संदर्भात जेवढी गावं नागपूरपासून ते खाली कोल्हापूर तळ कोकणापर्यंतची आहेत ती व्यक्त होत आहेत, ते व्यक्त होत राहतील आणि आम्ही त्यांच्यासाठीच एक व्यासपीठ बनवू. परंतु हा जो सरकारला जो बॅलन्स करायचा आहे तो काही मार्ग त्यांना सापडत नाही. इथे आल्यानंतर नवीन सामाजिक जे आता यांनी सांगितले तेच मुद्दे आहेत, सामाजिक ते समृद्धीच्या संदर्भात पण झालेले आहे ते की पैसे आले आणि अनेक घरामध्ये कायदेशीर तंटे पण निर्माण झालेले आहेत.
होतेच तसे होतेच.
आहे की नाही? हम्म. बहीण भावात सुद्धा राहत नाही म्हणतात ते.
पुन्हा बहिणी येणार नाही आम्हाला इच्छा.
ठीक आहे, थांबूया आपण इथे. प्रत्येक गावातलं जे म्हणणं आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही मांडतोय. तर हे जे म्हणणं आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते जरूर सांगा. मुख्यमंत्री तर बघतीलच हा व्हिडिओ. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Medsinga, जिल्हा धाराशिव.